नमस्कार मंडळी, उद्या महाशिवरात्री आहे, तर त्यासाठी उपवासाचा कोणता मेनू करायचा हा सर्वच महिला वर्गाचा प्रश्न असतो. काय नाश्ता करायचा किंवा काय ब्रेकफास्ट करायचा, तर उपवासाचा ब्रेकफास्ट करणार असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी खूप छान आहे.
अर्धा कप शाबू घेतले, ते भाजायचे. असे शाबू छान भाजून घ्यायचे. शाबू छान भाजले आहेत, आता ते बाजूला काढायचे, गार करून घ्यायचे. शाबू आपले भाजलेले गार झालेले आहेत, ते आता आपण मिक्सरला बारीक पीठ करून घ्यायचं आहे. आपल्या साबुदाण्याच्या पराठ्यासाठी इथे तूप घेतले, मिरच्या तीन घेतल्यात, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता, सैंधव मीठ आवडीनुसार घेऊ शकता, चवीनुसार. अर्धा चमचा जिरे घेतलेत फोडणीसाठी, कढीपत्ता पाच सहा पाने घेतलेत, कोथिंबीर घेतले अर्धी वाटी, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले, शेंगदाणे भाजलेले अर्धी वाटी घेतलेत. आता जिरे आणि कढीपत्ता फोडणीसाठी ठेवायचा आहे, बाकी मीठ, मिरच्या हिरव्या, शेंगदाणे भाजलेले, खोबरं, कोथिंबीर हे बारीक करून मिक्सरला घेणार आहे आणि हे फक्त फोडणीसाठी ठेवणार आहे. आता हे शाबूचं पीठ साबुदाण्याचं बारीक करून घेतले, ते एका बाउलमध्ये घातले. दोन बटाटे उकडून घेतलेत, ते यात घालायचे आहेत. आता अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स घेतलेत, ते घालायचे. चव मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे, सैंधव मीठ, पीठ आणि बटाटे, चिली फ्लेक्स सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेवढं ऑब्झर्व होईल पाणी बटाट्यातलं तेवढं आपण बार छान असं मी करून घेतलेलं आहे. आता त्यात थोडंसं पाणी घालायचं, कारण आपल्याला असा गोळा करायचा आहे. थोडं थोडं जेवढं जमेल त्यात मावेल तेवढं पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे, थोडं थोडंच घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे गोळा करण्यासाठी. आम्हाला इथं अर्धा कप पाणी लागले, अर्ध्याला जर थोडंसं जास्त तर एवढं पाणी आता शिल्लक आहे. एवढं पाणी ह्या गोळा मळण्यासाठी अर्धा वाटी साबुदाणा आणि दोन बटाट्यांसाठी लागलेलं आहे. तर इथं मी ओलं कापड घेतले, हे पूर्ण चांगलं भिजण्यासाठी, शाबू आतले एकजीव होण्यासाठी साबुदाणे वगैरे. तर हे आता मी ह्याच्यावर झाकून ठेवते, एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकायचं. मिक्सरच्या भांड्यात आता शेंगदाणे घालते, कोथिंबीर घालते, मिरच्या घालते, मीठ घालायचं आहे, खोबरं घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला हे लावून घ्यायचं आहे. शाबूचं एक पीठ थोडंसं अर्ध्यातल्या अर्धा कपातले कपाचे मी साबुदाणे पीठ तयार करून ठे घेतलेलं आहे. इथे पळपोट लाटणं घेतले, हे पीठ आता भिजलेलं आहे, दहा मिनटं झालेले आहेत, तर मी हे काढणार आहे. तर आता ह्याचे गोळे करून घ्यायचे, छोटे छोटे गोळे असे करून घ्यायचे. गोळा असा करून घेतला आहे, छोटा मोठा आपल्याला जसा आवडतो त्या पद्धतीनं करायचं आहे. पीठ हे शाबूचं भरभरायचं आहे याच्यावर, गोळा हा लाटून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने शाबूचं लाटून घ्यायचं. लाटून घेतले, त्याला कडेनं असंच होणार कारण शाबू आणि बटाटा घातलेला आहे त्याच्यामध्ये. हे काढण्यासाठी असं प्लेट घेतल्या, त्या प्लेटनं हे गोल असं काढून घ्यायचा आकार. अशा पद्धतीने केलेलं आहे मी. काठ परत मिक्स करायचं याच्यामध्ये पिठामध्येच आणि परत गोळा करून परत पीठ शाबूचं भरवायचं आहे. हे शाबूच आणि बटाट्याचं असल्यामुळं हे जरा चिरा पडणार, कारण हे असंच लाटून करायचं आहे. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं लाटायचं आहे. मोठं लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. परत प्लेट घ्यायचे आणि प्लेटनं बरोबर गोल आकार काढायचा आहे. कडेचं काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे होतंय गोल असं. असे सर्व पराठे मी करून घेणार आहे. गॅसवर तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर आपण आता थोडंसं तूप घालूया. तूप सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तवा तापलेला आहे, त्याच्यावर हे आपण भाजायला घालायचं आहे. असे मोठा तवा असल्यामुळे दोन तीन भाजायला येते आपल्याला, किंवा चारसुद्धा घालू शकता आपण. तर याच्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, पलटी करायचं आहे. असं उलटं पालटं करून भाजून घ्यायचे छानपैकी. आपल्याला साबुदाण्याच्या खिचडीचा कंटाळा आला असेल तर हा प्रकार करू शकता, किंवा वडे वगैरे आपण खाऊन कंटाळा असेल, तेलकट खाऊन कंटाळा असेल तर हे आपले मस्त साबुदाण्याचे आणि बटाट्याचे पराठे करू शकता. छान भाजलेले आहेत. आता मी सर्व करण्यासाठी काढत आहे. फुगलेले सुद्धा आहेत छान टम्म.
आता हे सर्व असेच भाजून घेणार आहे मी. आता गॅसवर मी फोडणी टाकण्यासाठी भांडं ठेवलं आहे नेहमीचं फोडणीचं. त्याच्यानंतर त्यात तूप घातलं एक चमचा. हे जिरे त्यात घालते फोडणीसाठी, कढीपत्ता घालते. उपवासाची चटणी तयार आहे. त्याच्यावर आता हे फोडणी घालायचे, पूर्ण हलवून घ्यायचे. आपल्याला जिरे कढीपत्ता जर उपवासाला खात नसाल तर तो स्किप केला तरी चालतो, तर आम्ही खातो त्यामुळे मी घातलेला आहे. आपला हा मस्त नाश्ता आणि उपवासाचा पराठा खूप सुंदर झालेला आहे. तर अर्ध्या कपाच्या शाबूमध्ये आणि दोन बटाट्यामध्ये खूप छान नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.